शिर्डी लोकसभेच्या प्रचारासाठी थोड्याच वेळात आपल्यामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, आपल्यामध्ये या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस थोड्याच वेळात उपस्थित होणार आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्यातील सन्माननीय आमदार, खासदार, उमेदवार, उपस्थित असलेले या जिल्ह्यामधून सर्व मोठ्या संख्येने मतदार, प्रसार माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ahmednagar आणि शिर्डी लोकसभेच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान आपल्यामध्ये येणार आहेत. निश्चित स्वरूपामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये केंद्राने आणि राज्याने केलेल्या योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, अशा पाचही योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये पंचावन्न हजार पाचशे ब्याण्णव आवास आपण बांधले. त्यासाठी पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च केला. शौचालयाची निर्मिती आपण जिल्ह्यामध्ये तीन लाख सतरा हजार शौचालयाची निर्मिती केली, त्यासाठी तीनशे ऐंशी कोटी रुपये खर्च केले. प्रधानमंत्री सडक योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून O D R, M D R state highway असतील, ahmednagar शहरासाठी बायपास आणि फ्लायओव्हर असेल, जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय महामार्गासाठी चार हजार पाचशे चोवीस किलोमीटरचा आपण पक्के रस्ते या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये बांधले, त्यासाठी पाच हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आला. जलयुक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अडतीस हजार पाचशे छत्तीस कामं पूर्ण केली आणि त्यासाठी नऊशे पंचवीस कोटी रुपये आपण खर्च केले. या जिल्ह्याचा देश पातळीवरती नंबर आला आणि राज्याचा देखील जिल्ह्याच्या पातळीवरती नंबर आला. लोकांचा सहभाग, प्रशासनाचं सहकार्य आणि लोकप्रतिनिधी आणि जनतेने केलेलं योगदान या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही योजना आपण आपल्या जिल्ह्यामध्ये यशस्वी करू शकलो. मागेल त्याला शेततळ असेल, मागेल त्याला अनेक योजना देण्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला. चारा छावण्या आज चारशे एकोणसाठ आपण चारा चारशे त्रेचाळीस एक चारा छावण्यांची निर्मिती केली. आज टँकरने पाणी पुरवठा होतोय, त्यासाठी कुठलीही प्रशासनाला अडचण नाही. परंतु एकूणच आपल्याला लाभाच्या गोष्टी असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, बोंडअळी असेल, हवामान आधारित फळपिका योजना असेल, हवामानावर आधारित जनरल इन्शुरन्सचा शेतकऱ्यांना मदत करण्याची योजना असेल, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप असेल, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून जवळपास आपण दोन हजार कोटी रुपयांपेक्षा शेतकऱ्यांना थेट आपण फायदा करून देऊ शकलो. एवढं सांगण्याचा हेतू हेच आहे बंधूंनो, आता congress आणि rashtravadi congress खऱ्या अर्थानं कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज या राज्यात तर आहे, देशात आहे, पण जिल्ह्यात तर कुणाची कुणाला मेळच नाही. पूर्ण अवमेय झालेली congress आणि rashtravadi congress आपल्या जिल्ह्यामध्ये नेस्त नाबूद करायची, सुपडा साफ या तेवीस तारखेला आणि एकोणतीस करायची आहे, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं तर वास्तविक पाहता आपले उमेदवार आहेत डॉक्टर Sujay Vikhe. Sujay विखेच्या माध्यमातून आपल्या ahmednagarला उमेदवार लाभलेत. या उमेदवाराच्या माध्यमातून आपण प्रचार केलाय. उमेदवाराचं व्हिजन काय असावं, उमेदवार कसा असावा, उमेदवार सुसंस्कृत आहे, उमेदवार अग्रेसिव्ह आहे, उमेदवाराची प्रश्न मांडण्याची क्षमता आहे, प्रश्न मांडण्याची जी काही जाण आहे, तर निश्चित स्वरूपामध्ये या देशातल्या जनतेला जसं नरेंद्र मोदींचं नेतृत्व, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व असेल, त्याच पद्धतीनं Sujay विखेंनी देखील अल्पावधीच्या कालखंडामध्ये तरुणांचा असेल, सर्वांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे यांनी सुद्धा आपल्यासमोर भाषण करत असताना निश्चित स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. कर्जत जामखेडचं तीन वेळा नेतृत्व केलं, शिर्डीचं केलं, पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस साठी ते उभा आहेत. सर्वांनी आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे. मला माहित आहे की आपलं सर्वांचं लक्ष माननीय मुख्यमंत्री आणि या देशाचे आदरणीय पंतप्रधान देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे लागलेले आहे. मी देखील आपल्यामध्ये जास्त वेळ थांबू इच्छित नाही. आपण देखील त्याच पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. जो मंडप दिला तो मंडप पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. लोक चौबाजूला उभे आहेत. हेच खऱ्या अर्थानं तेवीस एप्रिलची नांदी आहे. मला वाटतं आपले उमेदवार हे राज्यामध्ये उच्चांक करतील आणि सर्वोच्च बहुमत मिळवून राज्यामध्ये निवडून येतील अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतो. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या ज्या जबाबदाऱ्या तुम्ही आम्ही सांभाळल्या दिल्यात त्या योग्य रीतीनं पार पाडण्याचा निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न केलेला आहे. माननीय पंतप्रधानांचं आगमन व्यासपीठाच्या पाठीशी झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील आलेले आहेत आणि म्हणून साठी निश्चित स्वरूपामध्ये बंधूंनो आणि भगिनींनो, येणारा कालखंड हा तुमचा, आमचा आणि सर्वांचा आहे. डॉक्टर Sujay Vikhe यांचा सुजयचा विजय हा निश्चित आहे, एवढा या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. फक्त वेळ मतदानाची येणं बाकी आहे, ही तर फक्त झाकी आहे, बाकी तर पिक्चर सगळा बाकी आहे. आणि म्हणून एवढ्या सगळ्या जनतेने या जिल्ह्यातून इथे उपस्थित राहून जी दाद दिली ती मला वाटतं निकालाची आता वाट पाहण्याची आवश्यकता नाही. विजय तर हा निश्चित आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, एवढा या निमित्ताने तुम्हाला मी बांधवांना सांगू इच्छितो.